तर मित्रांनो, अं, आपण पाहताय सगळ्यांचे लाडके विठ्ठल नाना. आज विठ्ठल नानांच्याकडून जरा दोन शब्द घेऊया. तुम्ही भरपूर दिवस झाले बोलत होता, जरा विठ्ठल नानांचं दोन शब्द घ्या, काय काय प्रश्न आहेत ते विचारूया आज त्यांना. तर अं, नाना, आता त्या दिवशी आपली सुंदरची गाडी पाहिली, भरपूर चर्चा झाली. राहुलभाई पण अं, बोलत होते की गाडी एक नंबर पाहिली. सुंदर बद्दल काय सांगचाल आज?
दोन्ही खोंडा आदतच होती, सुंदर बी आदत आणि भारत बी आदत आहे.
हम्म
दोन्ही खोंडा अचानकच आमचं ठरलं निर्णय जायची आणि पळाली.
हम्म
खेळायला तर म्हणलं चांगल्या गाडीत खेळल्याशिवाय आपल्याला खोंडाची किती धमक आहे ते कळणार नाही.
हम्म. मग गाडी आता तिथं राहुल दादा काय म्हणाल नक्की गाडी पाहिली, कारण सगळ्या प्रेक्षक.
हम्म, ती म्हणली खोंड चांगली पळाली म्हणून. मला सुद्धा वाटत नव्हती की एवढी खोंड घासतील म्हणून.
हा
ते स्वतःच म्हणले ती, मला सुद्धा वाटलं नाही एवढी खोंड पळतील इथं म्हणून.
हम्म
आणि पहिलेच मैदान दोघांचे मुंबईत होतं.
हम्म मग नाना, आता ही नक्की पारख कुणाची? आता लय विचारतात पण अशी की नक्की सुंदरची पारख ही नक्की कुणाची आहे? नानाचीच असेल सगळे अशी म्हणतात.
नाही, बरीच जणांची पारख आहे, लय जणांचे.
होय. तर किती जणांनी तुम्ही चॉईस केलेला?
त्या खोंडावर बरीच मोरे मोहिते लय जण खोंडावर जाऊन आली ती, पण एवढ्या जलद कुणाला वाटलंच नाही व्यवहार त्या खोंडाचा.
हा हा
लय जण जाऊन आले त्या खोंडावर,
हम्म
पण कोणा डोक्यात जाणार एवढं जलद व्यवहार होईल.
हा मग आपल्या दावणीला आल्यानंतर त्याच कसं नियोजन तुम्ही केलं?
आणला धावण्याला की पहिल्या जाट्याला गुलालात राहिला तो.
हम्म
गारळवाडीच्या पहिल्याच मैदानात सरजापूर दोन नंबर केला, तीन नंबर.
मग ते नियोजन कसं काय, घरचीच गाडी कसं तुम्ही नियोजन केलं?
त्याला आता दुसरा पायरा, पण त्या बैलाला जरा आजारी पडल्यामुळे तो काढला, मग सर्जन दोन्हीच काढली, तिथं राहिली गाडी.
हा मग आता सगळी लोक म्हणतात अशी की बाबा सरजापेक्षा सुंदरला जास्त गती आहे, तर काय सांगचाल लोकांना?
सर्जा कसा गावात त्याला आठी तटीला तो कसा बैल गावात
हा हा पण पब्लिक असं म्हणतंय.
म्हणा तर बारा असल्यावर त्याची किती वाटते माणसाची, पण त्या आठी तटीला कसा बैल गावात सर्जा.
हा हम्म बाकी अजून आता काय काय लोक अशी पण म्हणतात की बकासूरच्या गाडीवर तुमचं लय प्रेम आहे आणि बकासूरवर जास्त प्रेम आहे तुमचं, पहिल्यापासूनच प्रेम आहे बकासूरवर.
बैला व्हायच की आपलं प्रेम ते.
कारण तुम्ही बाकीच्या पण व्हिडिओ तुमचे व्हायरल पण झालेत की बकासूर म्हणजे काय आहे, तर बकासूर बद्दल काय सांगायचं?
ते बैल काय देवा तरीच बैल आहे तो.
हम्म
त्या बैलानं गरिबी गरीबाला मोठ्या माणसाला बी गरीबापाशी यायला लागते, ती जागा धावून दिली, बैलच आहे ते.
हा कारण एक काळ होता मोठा लक्षाचा की ते मोठा लक्षाचं नाव निघायचं ना, अजून बी निघतंय मोठा लक्षाचं.
निघते
आणि आता एक काळ आहे की जरी बकासूरची हार झाली आणि जीत झाली तरी पब्लिक बकासूरच्या मागे असं, तर काय सांगायचं?
त्याला नाव आहे त्याचं, नाही नावच आहे त्या बैलाचं, आणि बैलानं ते कमावले बी तसं.
हम्म
नाव आहे त्या बैलाचं.
आणि पब्लिकचं असं बी म्हणणं आहे की कुठंतरी बकासूरच्या यशामाग आणि अं, तुमचं बी नाव पुढं काढण्यामाग दोघांचं एकामेकाचं म्हणजे हे आहे, यश आहे. तर काय सांगा चला.
यश आहे नाही की यश आहे की दोघांचं.
बाकी आता कधी दिसणार का तुम्ही बकासूरच्या गाडीवर, कधी दिसचाल का?
दिसेल की योगा आल्या का तरी योग येईल.
म्हणजे योग येईल कधीतरी, योग येईल.
येईल.
बाकी आता सर्जाबद्दल काय सांगचाल हो नाना? त्याचं कसं नियोजन आता?
नियोजन काय सर करतात नियोजन, सांगतात फक्त आपल्याला अशा अड्ड्याला जायचं म्हणून जायचं, आपण तेच तयारीत राहायचं फक्त.
हा हा हम्म. आता नाना कसं आहे माहित आहे का, बैल तर पाळते ती पण त्याचा सांभाळ जास्त महत्वाचा असतो, कारण बैल पळतो म्हणजे त्याचा बारकाईने सांभाळ करायला लागतो. तर काय गोट्यावर तुम्ही नक्की काय काय त्यांचं करता सकाळपासून?
काय वैरण हेच आहे काय आता, वैरण रती टायमाला, बाकी काय पाणी काय बाकी सांभाळते जेवढं तर
हा हम्म. म्हणजे असं वेगळं काय तुम्ही करता की बाबा आता लोक विचारतात ना की विठ्ठल नानाच्या दावणीची बैल कधी फेल जात नाहीत.
तसं काय नसतं.
हम्म.
काय ते चारलं म्हणून पार्टी त्या तेव्हा काय हाय ते रेग्युलर होती म्हणून त्याला काय.
हा म्हणजे मित्रांनो नाना असं म्हणतात की रेग्युलर आहे ती सगळ्यांच्या गतच, बाकी काय असं वेगळं काय नाही.
मग तुम्ही रोज मटण खाल्लं काय खाल्लं तरी का तुम्ही का लगेच कुस्ती करताय का?
हा <laughs> हा
<laughs> खाली तूप लावलं तरी तसंच बैलाचं आहे ती रेग्युलर आपले फक्त तब्येती जपणूक राहायची म्हणजे बाकी काय आता.
म्हणजे बैला ती धमकच पाहिजे थोडक्यात, आणि बैल पण त्या क्वालिटीचा पाहिजे.
धमक पाहिजे. मग धमक पा असू द्या, जाती गोती जाणं सुद्धा मग ते करायचं काम ते करते.
हा
हातपाय फक्त आणलं पाहिजे ते.
आता बकासूरचं काय सांग चला, बकासूरची तर असं त्याच्यात म्हणजे दिसाय पण बारकाय बैल आणि म्हणजे
हम्म. नाही बैल ते दिसाय का जायचं पण त्या बैल शरीराला एक नंबर बैल आहे.
हा
शरीराला बैल एक नंबर आहे.
हम्म
तसं त्या बैलासारखं शरीर नाही बैला मैदानात.
हम्म म्हणजे काय वैशिष्ट्य आहे हो नाना त्या?
बैल बारा काटा आहे बांधा, पण बांधा शरीराचा चांगला आहे त्या बैलाचा.
हा आता तुम्ही जास्त बकासूरला तर पब्लिक तर बघतंय, व्हिडिओत बघतंय किंवा मैदानात बकासूरला पळताना बघतंय, तुम्ही गाडी ती जास्त करून आणलेली आहे, तर तुम्हाला काय असं नजर झालं त्याचं वेगळं पण?
नाही ना बैला जीट आहे ते जीट आहे, गाड्या मारायची धमक आहे बैला.
हा म्हणजे शेजारी गाडी असली की स्पीड वाढतं का त्याचं?
त्याला गाडी शेजारी असो नसो ते धमक आहे गाड्या मारायची.
हा जास्त आता तुम्ही नाना मैदानावर दिसत नाही, काय सांगायचं?
नाही बैल असली तरी येतो, नाही तर नाही.
असं दुसऱ्या कोणाच्या गाडीवर बसत नाही तुम्ही का?
नाही घरी उद्योग असो काय नाही, आता रानातली शेतातली कामं चालू आहे ती.
हा हम्म.
नाना आता काय काय लोक असे म्हणतात तुमचा तर स्वभाव एकदम शांत आहे आणि असं तुम्ही एखाद्या लहान मुलाला पण कधी उलट बोलत नाही. काय काय अशी बोलतात बोलणारे की नाना फक्त मोठ्या बैलांच्याच गाडी बसते, तर त्यांना काय सांगचाल तुम्ही?
त्यांना काय ते बोलणाराला काय हाणणाराच हात धरायचं, बोलणाराचं काय तोंड धरायचं, <laughs> त्यांना काय आहे
हा, म्हणजे तसं काय नाही, कोणत्याही गाडी तुम्ही बसणार.
कोणत्याही वस्तू.
जर तुम्ही त्या मैदानात असेल एखादा गरीब तुम्हाला म्हणला आमच्या गाडीवर बसा तर बसणार.
माझी गाडी मागं पुढं लांब असली की हाणतो.
म्हणजे बघा मित्रांनो, नानांचं तसं काय नसते, बैल पळणारा किंवा काय असं गरीबाची गाडी किंवा काय, त्यांना जर वेळ असला अवेलेबल असला वेळ तर ते बसतात गाडीवर. तसं काय नाही की मोठीच्याच गाडीवर बसतात. तर नाना तुम्ही एवढं सगळं चार शब्द सांगितलं आणि लोकांचं प्रश्न होतं त्याचं पण तुम्ही व्यवस्थित उत्तर दिलं, त्याबद्दल धन्यवाद, आभार आहे.